साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. टाकळी ढोकेश्वर येथील न्यू अपस्तोलिक चर्चमध्ये चर्च पास्टर विनोद गायकवाड यांनी उपस्थित सर्वांना ख्रिस्त जन्माचा संदेश दिला आहे. यावेळी परिसरामधील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी हजर होते. चोवीस डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना शुभेच्छा देऊन ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता भक्ती घेऊन बायबल वाचन करून पास्टर विनोद गायकवाड आणि पास्टर दादाभाऊ बागुल यांनी सर्वांना ख्रिस्त जन्माचा संदेश दिला. यावेळी सर्व ख्रिस्ती बांधवांनी नाताळ सणाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी चर्चला आकर्षक सजावट करून आकर्षक अशी रोषणाई देखील करण्यात आली होती. यावेळी गावामधील सर्व लोकांसाठी अल्पोपहार आणि फराळाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी सचिन अल्लाट, सुबोध गायकवाड, प्रमोद गायकवाड, मोहित गायकवाड, राहुल अल्लाट, संध्या शिंदे, राणी गायकवाड, चित्रा गायकवाड, संगीता अल्लाट, योहान गायकवाड, श्रीनिवास शिंदे, बाबाजी वाघमारे, नितीन काशी केदार तसेच विलास चिकणे, ओम नाईकवाडी, संदेश गायकवाड, कुणाल गायकवाड, विराज गायकवाड, आदेश गायकवाड, स्वराज गायकवाड, रुणाल गायकवाड, बाबू अल्लाट, तन्मय अल्लाट यांच्यासह ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यानंतर पास्टर विनोद गायकवाड यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानलेत.
तुम्ही जर तुमच्या आत्म्याचा जर नाश केला तर त्याचं काय, हे आज ओळखून घ्या प्रियानो, कारण की हे स्वाभाविक जीवनामध्ये हे कळलं पाहिजे ना. जो आत्म्याचा नाश करतो तो सार्वकालिक जीवनाला मुकेल असं सांगितलंय. जो एकमेकावर प्रीती करू शकत नाही तो सार्वकालिक जीवनाला मुकेल असं सांगितलंय. म्हणून तर मी पहिल्यांदाच प्रार्थना करण्यापूर्वीच मी तुम्हाला त्या गोष्टी दाखवल्या की चर्चमध्ये येण्यापूर्वी प्रथम आपल्या भावाचा काय कर, समेट कर आणि मग या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. असायला पाहिजे ते स्वच्छ करण्यासाठी किती जणांनी प्रयत्न केले, किती जणांनी प्रयत्न केले? कारण की सुंदर देऊळ हृदय माझे, सुंदर देऊळ आहे ते माझं हृदय आहे, ते स्वच्छ किती जण करतील?
काय? कारण आजच्या याच्यामध्ये विश्वासाबद्दल सर्व झालं. तुमचा विश्वास कसा असला पाहिजे आणि त्या विश्वासाच्या जोरावर आपण सार्वकालिक जीवनामध्ये कसं जाऊ, ही महत्वाची गोष्ट आहे. आपण आले, नाताळ आला, अनेक कार्यक्रम येतील जातील, परंतु आपण, मी तर मागं सांगितलं का आपण बाह्यांगाने किती नटलो पण अंतःकरणातून आपण तयारी केली पाहिजे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.